ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे सतत mahayuti सरकारवर विविध कारणांवरून निशाणा साधत असतात. यामुळे अनेकदा राजकीय वातावरण देखील ढवळून जात असते. अशातच आता त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आहे. ठाकरे हे काळ्या जादूचे बादशाह आहेत अशी टीका रामदास कदम यांनी केली आहे. तर रेड्यांची शिंगे वर्षा लॉनमध्ये पुरली आहे असं संजय राऊत म्हणाले. नेमकं घडलंय तरी काय ते जाणून घेण्याच्या आधी circle marathi चॅनलला सबस्क्राईब करा. दरम्यान संजय राऊत यांच्या दाव्याने मोठी खळबळ उडाली आहे. राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा संजय राऊत विरुद्ध भाजप असा संघर्ष निर्माण झाला आहे. यावर आता देवेंद्र फडणवीस आणि भाजप काय प्रत्युत्तर देते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
उद्धव साहेबांनी मुख्यमंत्रीपद सोडल्यानंतर ज्या वेळेला ते वर्षा निवासस्थान त्यांनी सोडलं, त्यावेळेला वर्षा निवासस्थानी टोपलीभर लिंबू निघाले अशा स्वरूपाचा.
कोणाचं ऐकताय? कोणाचं कोण बोलताय आणि कोणाचं ऐकताय? झालं, किती वेळा त्याच्यावर बोलायचं? देवेंद्र फडणवीस अजून वर्षा बंगल्यावर का जात नाही? हा मारुती कांबळेचं काय झालं यासारखा आमचा प्रश्न आहे. इतके महिने झाले मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन, पण मुख्यमंत्री पदाचं जे अधिकृत निवासस्थान Maharashtra चं आहे तेथे अद्याप आमच्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस हे अद्याप राहायला का जात नाहीत? आणि मी असं ऐकलं आहे, मुख्यमंत्री असं म्हणतात, राहायला गेलो तरी तिथे मी झोपायला जाणार नाही. म्हणजे काय प्रकार आहे? अख्ख्या Maharashtra ला चिंता लागून राहिली. त्याचं उत्तर या लिंबूवाल्याने द्यावं. हे जे लिंबू सम्राट आहेत शिंदे गटात सगळे लिंबू मिरची, माझ्या असं कानावर आलेलं आहे की बीजेपीच्या अंतस्थ गटामध्ये अशी चर्चा आहे की त्या बाहेरच्या लॉनमध्ये काहीतरी खोदकाम करून कामाख्या देवीवरून आलेल्या रेड्याची शिंग पुरली आहेत
हो, वर्षा बंगला.
वर्षा बंगल्यावर, जे रेडे कापले असं तिथे चर्चा आहे, असं त्यांचेच लोक सांगतायत, असं तिकडला स्टाफ सांगतो आहे.
हो.
हे खरं आहे की खोटं आहे? आम्ही का अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवत नाही, आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन कायदा मानणारे लोक आहोत.
हं.
पण ह्या चर्चा आहे की कामाख्या मंदिरात जे काय रेडे कटिंग झालं तिथून काही मंत्रलेली शिंग आणली म्हणजे काही लोकांनी आणि ती तिकडे पुरली आहेत की हे मुख्यमंत्रीपद कोणाकडे टिकू नये दुसऱ्या माणसाकडे, आम्ही सदैव असं तिकडला जो कर्मचारी वर्ग त्यांनी हे सांगतायत.
हो.
आता ही चर्चा आहे.
पण साहेब, त्या बंगल्यावर मुख्यमंत्री गेले नाहीत म्हणून राज्याचा कारभार ते हाकत नाही असं नाही आहे.
अजिबात नाही. मी असं कुठे म्हणतोय?
पण मग अडचण काय, म्हणजे नाही गेले तर मग आपण काय एवढा मुद्दा लावून धरताय?
का नाही जायचं?
त्यांनी जायलाच पाहिजे.
आम्ही मुद्दा लावत नाही, आम्ही कशाला मुद्दा लावून धरतो? पण मुख्यमंत्री पद रिकामं राहत आहे, त्याचं उद्या काहीतरी त्यातून वेगळं निष्पन्न होईल.
हं.
राज्याच्या मुख्यमंत्री पदाचं अधिकृत निवासस्थान आहे, प्रतिष्ठेचा विषय आहे. नक्की तिथे काय घडलंय, काय झालंय, कोणामुळे झालंय, मुख्यमंत्र्यांच्या मनात काय भीती आहे, बरं काय, ते का अस्थिर आणि अस्वस्थ आहेत, हे Maharashtra ला समजायला पाहिजे ना.
हो.
मुख्यमंत्री काम करतायत, आम्ही कुठे म्हणतो नाही करत.
पण साहेब, अशी चर्चा वारंवार होते.
पण उदय
यापूर्वी देखील ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस 2019 नंतर बंगला त्यांनी सोडला होता, त्यावेळेला देखील त्या भिंतींवर काही लिहिलं गेलं होतं, अशा स्वरूपाची चर्चा झाली. नंतर देखील आपण असं करता, पुरोगामी Maharashtra मध्ये अशी चर्चा होणं.
Maharashtra हे अत्यंत चुकीचं आहे. Maharashtra पुरोगामी आहे. या Maharashtra ला महात्मा फुल्यांपासून प्रबोधनकार ठाकरे, गाडगे महाराज, अंधश्रद्धा निर्मूलनाच्या विरुद्ध काम करणारे सगळे लोक यांनी या Maharashtra तून हे सगळं अंगारे दुपारे चमत्कार हुंडा या विरोधामध्ये खूप मोठं काम केलं. तरी या Maharashtra मध्ये गेल्या 2-2.5 वर्षामध्ये अंधश्रद्धेसंदर्भात प्रचंड चर्चा व्हायला लागल्या आहेत. हे अत्यंत चुकीचं आहे.
उदय सामंत
मुख्यमंत्री झाले मात्र ते वर्षा बंगल्यावरती जायला घाबरतात. ते वर्षा बंगला पुन्हा एकदा तोडून बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे. काय येतो?
मला असं वाटतं की त्याच वर्षा बंगल्यानं मागच्या 2.5 वर्षामध्ये लाखो Maharashtra तील लोक बघितली. जो वर्षा बंगला हा काही वैयक्तिक लोकांसाठी बंद होता, स्वतःसाठी वापरला जायचा, परंतु जनतेला कधी बघता आला नाही. तो माननीय Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली Maharashtra तल्या सर्वसामान्य जनतेनं बघितला. आता मला असं वाटतं थोडा मेंटेनन्स जर त्या ठिकाणी चालू असेल तर त्याला देखील राजकीय वलय द्यायची काही आवश्यकता नाही.
काळी जादू केले, लिंबू सापडले, अशा प्रकारे वेगळे वेगळे विधान येतात, याकडे कसं?
मला असं वाटतं तुम्ही सकाळी 9 वाजता मुलाखत घेणं बंद केलं की काळू जादी पण बंद होईल.
उदय सामंत असं म्हणतायत की तुम्ही सकाळची मुलाखत बंद करा, आम्ही काळी जादू करणं बंद करू.
नाही, त्यांनी त्यांची जादू दम असेल त्यांनी करत राहावं ना. ते जर अंधश्रद्धा पाळत असतील, ते कोकणातलेच आहेत ना, ते कोकणातलेच आहेत. <laughs> त्याच्यामुळे त्यांच्याकडे तशी जर काय ताकद असेल तर त्यांनी जादू करत राहावं आणि आम्ही आमच्या पुरोगामी विचाराने ती जादू मोडून काढू.
राऊत साहेब, राहुल.